छान दिसतेस, यंग दिसतेस. आहा, आता मी हेअरकटला चालली आहे आणि तिनं अशी म्हणजे छान कॉम्प्लिमेंट दिलेली आहे.
घेऊन घरी जावं लागतं. हा साक्षी, घर काय सुटलेलं नाही.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर नेहमीप्रमाणे छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. चहा उकळेपर्यंत नेहमी मी काय करते, एखाद दुसरी गोष्ट त्यावेळेत करून घेते, जसं की कुकर लावणे असेल किंवा भाजीपाला नीट करणे असेल. आज म्हणाल तर तूप बनवतीये. तर 15 दिवसाची दुधावरची साय अशी मी बाजूला काढून ठेवली होती. मी काय करते, 8 दिवसाची साय जमा झाली की ती फ्रोझनमध्ये ठेवते आणि नंतर पुन्हा 8 दिवसाची जमा करते. 15 दिवसानंतर मग मी तूप करायला घेते. 15 दिवसाची साय एकत्र जमा केली ना, त्याचा असा वास यायला लागतो, म्हणून मी काय करते, 8 दिवसाची साय फ्रोझनमध्ये टाकते आणि 8-10 दिवसाची पुन्हा जमा करते आणि एकत्र तूप करते. त्यामुळे तूपसुद्धा भरपूर होतं. आज म्हणाल तर तूप मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे. इन्स्टावर एक रील पाहिलं होतं आणि म्हटलं अरे वा, असं तूप करून बघायला काहीच हरकत नाही. ते काय करतात, सगळी जी जमा केलेली साय आहे ना ती कुकरमध्ये घालतात, 1-2 सिटी देतात आणि शिटी दिल्यानंतर पुन्हा ते छान असं आटवून घेतात आणि मग तूप तयार होतं. बघूयात, पहिल्यांदाच हा प्रयोग करतीये, सक्सेस होतोय की नाही. 2 शिट्या दिलेल्या आहेत, कुकर थंडही झाला आणि कुकर थंड होईपर्यंत मध्ये माझा चहासुद्धा पिऊन झाला. असं कुकरचं झाकण उघडल्यानंतर ना असं दिसतंय, म्हणजे वर थोडंसं तूप आलेलं आहे, पण हे पूर्ण आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे अजून. चला आता हे तूप बनायला 15-20 मिनटं तर आरामात लागतील. त्या वेळेत म्हणाल तर मी भाजी वगैरे नीट करून घेते, कारण स्वयंपाकाची तयारी करायला हवी नाही का. तर ह्याच्या पाठीमागं मी नंतर लागते, बारीक गॅसवर असंच तूप ठेवून देते आणि पटापट स्वयंपाक करते. तर असं हे आपलं तूप तयार होतंय. मला वाटतंय अजून 10-15 मिनटं तर शिजवायला लागेल, कारण हे तूप आहे ना क्लाउडी दिसते, थोडं क्लिअर व्हायला हवं नाही का, एकदम ट्रान्सपरंट. छान असं तूप तयार झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवेन. पहिल्यांदाच ही पद्धत म्हणजे ट्राय केली आहे मी आणि बऱ्यापैकी वेळ लागला, अर्धा तास लागला हे सगळं व्हायला. तूप असं गाळून घेतलं आहे आणि साईडला खवा दिसेल. आहा, घरचा खवा. याच्यामध्ये मी साखर घालेन आणि पुन्हा थोडंसं परतून घेईन. आम्हाला खव्याची बर्फी खायला खूप आवडते. एका साईडला म्हणाल तर हे खूप तेलकट झालं होतं, तर याच्यामध्ये गरम पाणी करून सोप घालून ठेवेन, म्हणजे आपली जेव्हा मेड येईल तिला इझी होईल हा कुकर घासायला. कणिक मळून ठेवली होती आणि आज बनवतीये मेथीची भाजी. मेथीच्या भाजीमध्ये म्हणाल तर तूर डाळ आज मी घालणार आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारे मेथीची भाजी मी बनवत असते. कधी अगदी फक्त लसूण घालून आणि हिरवी मिरची घालून परतते तव्यावर, आणि कधी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घालूनसुद्धा मी मेथीची भाजी करते आणि कधी कूट घालून. तर आज सिंपल स्वयंपाक, छान मेथीची भाजी आणि गरमागरम चपाती.
लंच आमचं छान झालं आणि आता दुपारच्या वेळेत आम्ही म्हणाल मी आणि पूर्वा नेल पॉलिश लावतोय आणि खूप दिवसानंतर ब्लू कलरचं नेल पॉलिश लावलेलं आहे. खूप छान वाटतंय. USवरूनच ना नेल पॉलिशच्या 10-12 कलरच्या बॉटल्स आणल्या होत्या आणि अजून त्या छान आहेत व्यवस्थित. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? वुमन्स डेच्या निमित्तानं म्हटलं की छान छान दिसावं. आज सकाळपासून म्हणाल तर छान छान नेल पॉलिश लावलेला आहे आणि सकाळपासून असं वाटत होतं की काहीतरी थोडंसं वेगळं करावं स्वतःमध्ये, काय करू असा विचार होता. म्हटलं Haircut करावा म्हणजे थोडंसं लुक चेंज होईल. आणि आज सकाळी हेअर वॉश केला होता, छोटीशी इथं पिन लावलेली आहे आणि पूर्वा म्हणाली की आज तू थोडीशी वेगळी दिसतेस, छान दिसतेस, यंग दिसतेस. आहा, आता मी हेअरकटला चालली आहे आणि तिनं अशी म्हणजे छान कॉम्प्लिमेंट दिलेली आहे. Haircut करू की नको पुन्हा प्रश्न पडला होता आणि म्हटलं जाऊ दे, हेअर आहेत वाढतच राहतात. थोडासा चेंज म्हणून मैत्रिणीबरोबर चाललेले आहे, थोडंफार आम्ही फिरू, Haircut करू, बाहेर खाल्लं तर आज खाऊ, नाहीतर घरी येऊन घरी येताना पार्सल घेऊन येऊ. सो आजची संध्याकाळ अशी असणार आहे माझी. आणि सकाळपासून म्हणाल तर घरची सगळी कामं आवरलीत. 5 वाजता मुलांना हेवी खाऊ दिलेला आहे, त्यामुळं डिनर उशिरा झालं तरी हरकत नाही. तर केस दाखवते. आताचे माझे हेअर असे आहेत आणि थोडासा लेअर कट करणार आहे, ट्रिम करणार आहे, म्हणजे छान लुक येईल. चला, मैत्रिणी वाट बघत असतील, पटकन जाते. घरापासूनच ऑटो रिक्षा मी बुक केलेली आहे. जाता जाता 2 मिनटं थांबेन आणि साक्षीला पिक करेन. ती ऑलरेडीच गेटपाशी येऊन थांबली असेल आणि दिव्या म्हणाल तर ती थोड्या वेळात आम्हाला जॉईन करेन. तिचं एक काम आहे, ते झालं की ती आम्हाला डायरेक्टच भेटेल. आजचा Haircut म्हणाल तर हबीबमधून करते आहे आणि वुमन्स डे निमित्त त्यांनी 50% ऑफही ठेवलेला आहे. सो मला ना आज Haircut म्हणाल तर लेअर कट करायचा आहे, लाँग लेयर्स करायचे आहेत. मला हेअर शॉर्ट नको आहेत. नॉर्मली माझी रोजची हेअरस्टाईल म्हणाल तर पोनीटेलच घालत असते आणि त्यामुळं खूप शॉर्ट हेअर नको आहेत, कारण पुढचे खूप शॉर्ट केले ना तर ते पोनीटेलमध्ये येत नाहीत आणि डोळ्यावर सारखे येत राहतात. मला खूप इरिटेट होतं असं. तर असा माझा छान Haircut मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी केलेला आहे. चिनपासून मी सुरुवात करायला सांगितली होती. नोजपर्यंत जर पुढचे बेंग्स घेतले असते तर खूपच शॉर्ट झाले असते. आणि फेस फ्रेमिंग छान केलं आहे त्यांनी, त्यामुळे माझा फेसही छान दिसतोय. मला खूप आवडला हा Haircut. नॉर्मली Haircut त्यांनी छान केलेला आहे. ब्लो ड्राय पण खूप सुंदर केलं. त्यांनी मला इनसाईड किंवा आउटसाईड ब्लो ड्राय हवा म्हणून विचारला होता. मी आउटसाईड केलेला आहे. इनसाईड मी नेहमी घरी करतच असते आणि त्यामुळं खूप छान लुक असा आलेला आहे. त्यांना मी आता हसत असंच म्हणाले, तुम्ही ना छान Haircut केला आहे आणि आउटकल असं ब्लो ड्रायसुद्धा केलेलं आहे. आणि 2-3 दिवसांनी जेव्हा हेअर वॉश करेन ना तेव्हा ते फ्लॅट होऊन जातात. असा लुक कायम राहत नाही, नाही का. पण असं मला ह्या सगळ्या गोष्टी घरीसुद्धा करता येतात. स्ट्रेटनिंग मी आधीमध्ये करत असते, इनसाईड असा ब्लो ड्राय करत असते आणि आता आउट कर्लसुद्धा करेन, कारण तो जास्त सूट होतोय माझ्या फेसला असं मला वाटतंय. साक्षी, कसं दिसतं Haircut?
छान दिसतो.
छान हो. Thank you. काल ना मी यूट्यूब शॉर्ट अपलोड केला होता आणि बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केली होती की हा Haircut कुठला केलेला आहेस आणि कुठून केलास. तर हा लाँग लेअर कट मी केलेला आहे हबीबमधून आणि याची प्राईस म्हणाल तर त्यांनी 400 रुपये घेतली. तर असं पकडा 200 रुपये Haircut आणि 200 रुपये ब्लो ड्राय.
कशी वाटते? आणि लेंथ दाखवते थांब. लेंथ जास्त कट केलेली नाही. हा, लेंथ आहे ना लॉंग?
तर आजूबाजूला भरपूर शॉप आहेत आणि मी 1-2 वेळा इकडे येऊन गेले होते भांड्यांच्या एका दुकानामध्ये. पुन्हा मला तिथं जायचंच आहे. त्याच्या आधी मला ह्या ग्रोसरी शॉपमध्ये जायचं आहे. बाहेर त्यांनी छान आंब्याचं असं पोस्टर लावलं होतं म्हणून आज जाऊन चौकशी करते, आंबे बघतीये. तर 1500 रुपये डझन असे हे आंबे आहेत. पुन्हा एकदा मी मयूर Kitchen स्टोअरमध्ये आलेले आहे आणि मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की पूनम तुझ्या देवाऱ्यामध्ये ज्या घंट्या लावल्या आहेस ना त्या खूप सुंदर आहेत, कुठून घेतल्यास म्हणून. तर मी या स्टोअरमधून घेतल्या होत्या. आम्हाला ना खूप दिवसांपासून असा हा बार्बिक्यू ग्रिल स्टँड घ्यायचा होता आणि हा दोन्ही टाईपमध्ये वापरता येतो, इलेक्ट्रिकसुद्धा आणि कोळसे वगैरे घालूनसुद्धा. तर त्यांना विचारूयात हा कसा वर्क करतो आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत का ते सुद्धा विचारून घेते, प्राईजसुद्धा विचारून घेते. मग नेक्स्ट टाईमला आपण जेव्हा येऊ ना तेव्हा असा हा बार्बिक्यू ग्रिल स्टँड नक्कीच घेऊन जाऊ. चला आता शॉपमध्ये आले तर एक चक्कर मारते, काय काय नवीन गोष्टी दिसत आहेत का त्या बघते. इथं ना वर दिसतील पितळेच्या खूप छान छान वेगवेगळ्या साईजमध्ये असलेल्या घंटाना हँग त्यांनी केल्यात आणि एका बाजूला म्हणाल तर आहा मातीची भांडी मस्त. आपल्या घरातल्या ना खूप साऱ्या गोष्टी मी इथूनच घेतल्या होत्या आणि त्यापैकी जी तुपाची आणि तेलाची बरणी आहे ना स्टीलची, तर ती मला खूप आवडते. एकतर स्वस्त आणि क्यूटही दिसते.
चला, आम्ही ना वुमन्स डे निमित्त बाहेर पडलोय शॉपिंगसाठी आणि कुठं आलोय? भांड्यांच्या दुकानात. हा, काय खरं नाही आपलं.
हो.
छान Haircut झाला, भांडी घेतली आणि छान मला गिफ्ट मिळालेला आहे हाऊस वॉर्मिंगचा आज. हा साक्षी, मला विचारूनच घेतलंय, त्यामुळे ते यूज होणार आहे.
हो, इतक्या दिवसांनी.
हा, खूप दिवसापासून घ्यायचं होतं, घ्यायचं होतं.
हो.
पार्टी करू आणि त्यात सर्व करून दाखव की तुम्ही गिफ्ट दिले म्हणून. हा.
हो.
<laughs>
तेल, मीठ असं काहीतरी घेतलं. दोन चार वस्तू घेतल्या. हे बघ, इथं फर्निशिंगचं दुकान आहे. इथं पण एकदा येऊ शकतो.
हो, पडदे आहेत ना छान छान. हा,
पडदे, बेडशीट.
कुठं जायचं आपल्याला?
सरळ सरळ.
बाटाचं पण आहे. मग मला एकदा चप्पल घ्यायचं बाट.
इकडे सगळेच शॉप आहेत, सगळे जे.
तर मी पहिल्यांदा इथं स्टार बाजारमध्ये आलेले आहे. या दोघींना नाही, ह्या दोघींना भरपूर माहिती आहे काय काय, त्यामुळे फिरत असते, भरपूर गोष्टी कळतात.
तू आली नाही का कधी?
हा साक्षी, आता आम्ही स्टार बाजारमध्ये गेलो होतो आणि टडा भाजीपाला.
हो. भाजीपाला.
अजून एक मजा दाखवते, हिची बॅग, बॅग मध्ये ना भाजी दिसेल, पर्स आहे, पर्स मध्ये भाजी, कोथिंबीर आणि काय काय अर्धा भाजीपाला पर्स मध्ये घातला. म्हणजे प्लॅनिंग नव्हतं आमचं भाजीपाला घ्यायचा, वॉक करता करता गेलो होतो. लेडीजचं असं काम असतं, म्हणजे हौसेनं बाहेर पडलो ना वॉक करायला, काय तर खायला, असं काय नसतं. घरच्यासाठी भरपूर खाणं घेऊन घरी जावं लागतं. हा साक्षी, घर काय सुटलेलं नाही.
हो.
नाही नाही, मग मी काही घेणार नाही म्हणत, दोन भाज्या साक्षीनं पण घेतलेल्या आहेत. तुमचंच खूप असते ओझं, कोणाला उचलायचंय त्यांनी Shopping करा असं तिचं होतं. मला आणि दिव्याचं काही खरं नाही, बिचारी दिव्यानं बॅग कशी पकडली.
छान आहे.
एनर्जी यावी म्हणून आम्ही उसाचा रस प्यायला थांबलोय नेहमीप्रमाणे. हा साक्षी, थोडी साखर पोटात गेल्यानंतर वॉक अजून होईल ना?
हो.
अगं बाई, तिचं काय खरं नाही. स्वयंपाक जाऊन
जाऊन करावं लागतं.
मैत्रिणींना छान अशी तरतरी येण्यासाठी उसाचा रस प्यायला दिलेला आहे, म्हणजे एकदम त्यांना फ्रेश वाटेल. मला तर इतका उसाचा रस आवडतो ना काय सांगू. आणि त्यामध्ये जर लिंबू पिळलेला असेल, थोडंसं अद्रक असेल आणि बर्फाचे खडे, आहा आहा. मैत्रिणींबरोबर उसाचा रस पिण्यामध्ये सुद्धा काय मजा असते सांगू. ह्या गोष्टी काही खूप महाग नाही आहेत, पण जो आनंद मिळतो ना तो एक वेगळाच असतो नाही का.
चला, मी ना एका रेस्टॉरंटमध्ये आले होते पाठीमागं आणि इथून छान असं फूड पण पॅक करून घेतलेलं आहे. उबर बुक केले, मैत्रिणी म्हणाल तर पुढं गेल्या कारण त्यांना गोल फिरून जावं लागलं असतं. तर असं हे रेस्टॉरंट आणि आज मी नॉनव्हेज घेतलेलं आहे. तर चला पळते, रिक्षा आली <laughs> बोलता बोलता. तर असं हे पाठीमागचं रेस्टॉरंट.
आता ज्या रेस्टॉरंटमध्ये गेले होते ना, तिथला एक छोटासा अनुभव मला नक्कीच तुमच्यावर शेअर करायला आवडेल. आणि आयुष्यामध्ये खूप छान छान गोष्टी अशा घडत असतात आणि मला त्या तुमच्यावर शेअर करायला नक्कीच आवडतील. पण आता उशीर झालेला आहे, घरी चाललेले आहे. कधी त्यांना गप्पा गोष्टींचा असा व्हिडिओ असतो ना, म्हणजे छान तुमच्यावर मला बोलता येतं, तर तेव्हा नक्की सांगेन हा अनुभव.
हॅलो फ्रेंड्स, तर 9:15 वाजलेले आहे, जवळपास 5:30च्या आसपास मी गेले होते. 9:15ला म्हणजे डिनर टाईमला घरी आलेले आहे. मैत्रिणीबरोबर गेले की असाच वेळ जातो, पण स्वतःच्या आवडीच्या गोष्टी तर केलेल्या आहेत, पण घरच्या सुद्धा सगळ्या गोष्टी घेऊन आलेल्या आहेत. असा माझा छान छान नवीन Haircut मला खूप आवडलेला आहे. थोडंसं लुक चेंज झाला आणि मला सुद्धा फ्रेश वाटतंय. आपण नेहमी काय करतो, छान छान आवरतो, पण असं वाटतं की थोडंफार चेंजेस काय तर हवे नाही का, आणि ओकेजनलीच ते होत असतात. आधीमध्ये असं मनातून येत नाही की जावं Haircut करावा. आता म्हणलं वुमन्स डे येत आहे तर करावा, थोडंसं स्वतःला पॅम्परिंग करावं, छान छान दिसावं असं वाटत होतं. खूप दिवस झालं लेझी झाले होते मी. असो, येता येता खूप साऱ्या फळभाज्या, फ्रुट्स वगैरे घेतलेले आहेत आणि आज मी स्वयंपाक करणार नाही आहे, स्वयंपाकाला सुट्टी. मागच्या एका यूट्यूब शॉर्टमध्ये ना मी थाळी, मटणाची थाळी अशी दाखवली होती आणि आम्हाला ती खूप आवडते. अधूनमधून ना मी ती मटण थाळी घेऊन येत असते. बरेच मला विचारत होते की अरे मटण थाळी तू कुठून घेऊन आली म्हणून. बऱ्याच जणांचं असं होतं तू घरी बनवलीस का, तर नेहमी मी घरी बनवतच असते. अधूनमधून पांढरा तांबडा रस्सा, सुकं वगैरे बनवत असते. कधी कधी काय होतं, स्वतःच्या हातचं खाऊन ना कंटाळा येतो, म्हणून मी बाहेरून आणत असते. त्यामुळे ही मटण थाळी. आणि ते काय करतात माहिती आहे का, बॅगमधून देतात, पण मला आता सवय झाली आहे ना त्या साईडला जाणं होते, म्हणून मी माझे डबे घेऊन गेले होते असे. <laughs> तर त्यांनी छान असं डब्यामध्ये भरून दिलेले आहेत. तर आपले स्वतःचे डबे घेऊन गेले ना तेही बरं पडतं. तर मी जाता जाता असे एक 5-6 डबे घेऊन गेले होते आणि जास्त वाटलं तर त्यांना सांगितलं होतं, ज्या भाकऱ्या होत्या ना, ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी आणलेली आहे, ती ते पेपर फॉईलमध्ये फोल्ड करून देतात. तर असे मी डबे घेऊन गेले होते. आधीच तयारी होती की आल्यानंतर मला स्वयंपाक करायचा नाही. असं छान फ्रुट्स आणलेले आहेत, मुलांना जेवायला देते. आणि जास्त भाज्या वगैरे घेऊन आले नाही कारण ओझं झालं असतं, आम्ही खूप वॉक करत आलो ना त्यामुळं. पेरू, आहा एकदम फ्रेश मोठे मोठे छान पेरू मिळाले. पूर्वाला खूप आवडतात, तिच्यासाठी पेरू घेतलेले आहेत, प्लम्स घेतलेले आहेत, चिकू तिच्या डॅडाला आवडतो. इथं म्हणाल तर संत्री खूप फ्रेश आणि छान होत्या, मला किलोभर घ्यायच्या होत्या, पण पुन्हा ओझं झालं असतं हातामध्ये, म्हणून अगदी थोड्या थोड्याच गोष्टी घेऊन आले. खूप दिवसानंतर ड्रॅगन फ्रूट आणलंय, सो येस. आणि कोथिंबीर आणि ह्या बेसिक गोष्टी. ही जी बॅग दिसतीये ना, मला खूप म्हणजे खूप आवडते. माझ्या पर्समध्ये नेहमी ही बॅग असते. अगदी रोल करून एवढीशीच ती होते आणि फिट होऊन जाते कुठल्याही पर्समध्ये. छोटी मोठी पर्स असेल ना त्याच्यामध्ये मी ही टाकत असते. तर ही बॅग चांगली फोल्ड करून रोल करून त्याचंच हे जे पॉकेट आहे ना त्याच्यामध्ये ती छान बसते. दाखवते मी एक मिनिट. अशी मी ती फोल्ड करून त्याच्याच पॉकेटमध्ये घातलेली आहे आणि इतकी लाईट वेट आहे ना, ओझंसुद्धा याचं होत नाही, म्हणून मला ही खूप आवडते. ॲक्च्युली USमध्ये असताना एका हळदी कुंकवाला मी गेले होते आणि तिथं बऱ्याच गोष्टी दिल्या होत्या ना, त्यामध्ये ही बॅगसुद्धा होती. ती अजून माझ्याकडे आहे कारण मला ती आवडते.
मुलांचं आत्ता जेवण झालं आणि मीही फ्रेश झाले. आमच्या दोघांची ताटाशी रेडी केली आहेत. मी ना मटण थाळी आणली होती, त्याच्यामध्ये म्हणाल तर पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, त्याच्यानंतर सूप आहे म्हणजे मिठाचं पाणी, त्याच्याबरोबर दही कांदा, परत सोलकढी आहे, भातसुद्धा देतात, मटण मसाला आहे, त्याच्यामध्ये खिमा आहे, अंडा करीसुद्धा आहे म्हणजे अंडा मसाला. आणि मी घेतलेली आहे बाजरीची भाकरी. आम्हाला खूप म्हणजे खूप आवडते. 20 रुपयाला एक असते, त्यामुळं 2 एक्स्ट्रा घेऊन आलेलो आहोत. आणि आता मला खरंच खूप भूक लागलेली आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.
Bye bye.